नमस्कार मित्रांनो, Marathi Rojgar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्हीही एक ज्येष्ठ नागरिक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जी आज आपण ज्येष्ठ नागरिकांसाठीची योजना पाहणार आहोत त्याचे तुम्हाला खूप सारे बेनिफिट्स आहेत. या योजनेचे नाव SBI bank saving citizen scheme आहे. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमचे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका, म्हणजेच लगेच तुम्हाला दुसरे व्हिडिओ यासोबतच मिळतील. मित्रांनो, या FD स्कीमचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तर तुमचे खाते हे SBI बँकेत असणे आवश्यक आहे. या FD स्कीममध्ये तुम्ही कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 30 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकता. ही गुंतवणूक तुम्हाला 5 वर्षासाठी करावी लागणार आहे. FD करण्यासाठी तुमचे खाते हे सिंगल किंवा जॉईंट असे दोन्हीही चालतील. यामध्ये मित्रांनो नॉमिनी फॅसिलिटीजसुद्धा उपलब्ध आहेत. तसेच जर तुम्हाला 5 वर्षाच्या अगोदरच पैसे काढायचे असतील तरीसुद्धा तुम्हाला ते काढता येणार आहेत. तसेच या गुंतवणूक केलेल्या रकमेवर तुम्हाला 8.20% एवढे व्याजदर मिळणार आहे. आपण यामध्ये पाहूया की तुम्ही कशाप्रकारे या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकतात. मित्रांनो, समोर जो चार्ट दिलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही 50,000 रुपये 5 वर्षासाठी गुंतवले तर तुम्हाला 2029ला एकूण 20,500 रुपये व्याज मिळेल आणि पूर्ण मिळून ही रक्कम 70,500 रुपये एवढी होते. तेच जर तुम्ही FDमध्ये 1 लाख रुपये 5 वर्षासाठी गुंतवले तर 8.2% 41,000 रुपये तुम्हाला व्याज मिळणार आहे. ही पूर्ण रक्कम जर आपण पाहिली तर 1,41,000 रुपये होईल. याचबरोबर तुम्ही जर ही रक्कम 3 लाख एवढी केली 5 वर्षासाठी जर गुंतवले तर 8.2% एवढ्या व्याजदराने 2029पर्यंत तुम्हाला इंटरेस्ट 1,23,000 एवढे मिळेल आणि ही टोटल रक्कम मिळून 4,23,000 एवढी होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही 5 लाख रुपये 5 वर्षासाठी गुंतवले तर 8.2% एवढ्या दराने 2029पर्यंत टोटल इंटरेस्ट तुमचा 2,05,000 एवढा होईल आणि टोटल याची रक्कम ही 7,05,000 एवढी होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन फायदा मिळवू शकतात. जवळच्या SBI बँकेमध्ये जाऊन आपण संपर्क करा आणि या योजनेचा नक्की लाभ घ्या. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.